मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विजय रामाफाले, माझा तालुका दोडामार्ग. परंतु आज जिल्ह्याचं नेतृत्व करताना डी.एड बेरोजगार संघर्ष समितीची स्थापना त्या ठिकाणी 2 वर्षापूर्वी आम्ही केली आणि या ठिकाणी जो विषय महत्त्वाचा होता, कारण जिल्ह्यातील गेले 10 ते 12 वर्ष बेरोजगार जे काही शिक्षण घेऊन पदविका घेऊन जे राहिलेले आहेत त्यांची कुठेतरी भावना आता तळमळ ओळखून हे मला करावं वाटलं. त्यामुळे या ठिकाणी आज त्यांच्यासाठी किंवा त्यांची जी काही पदविका घेतलेली ही कुठेतरी व्यर्थ जाते की काय, त्यामुळे त्यांच्यासाठी मी एकत्र त्या ठिकाणी आलेलो आहोत.
मला एकच विचारायचं आहे, मला काही तेवढं नॉलेज नसल्यामुळे मी एखाद्याचं गोष्टीचं नॉलेज नसेल तर पहिलं आधी मी ते जाणून घेतो, म्हणजे माझ्यासारख्यांना पण समजावं नेमकं हा डी.एडसाठी पैसा किती खर्च होतो, डी.एड तुमचं शिक्षण पूर्ण होण्यासाठी.
हां, बरोबर, हो. हं, हं. तब्बल डी.एड म्हणावं लागलं तर 2 वर्षाचा कोर्स असतो तो, 2 वर्षाची पदविका.
हं, हं,
काही म्हणजे 2010ला आंतरवासिता असायची, म्हणजे 6 महिन्याचा काळ होता, म्हणजे प्रशिक्षणाचा काळ.
हं, हं,
पदविका झाल्यानंतर 6 महिन्याचा प्रशिक्षणाचा काळ, म्हणजे तब्बल 2.5 वर्षाचा हा कोर्स, 2.5 वर्षाची पदविका.
हं, हं.
तब्बल मला वाटतं 4 ते 5 लाख रुपये ह्या पदविकेसाठी खर्च येतो. पूर्ण 4 ते 5 लाख रुपये या पूर्ण म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार करून खर्च येतो.
4 ते 5 लाख.
आज प्रत्येकाने त्या ठिकाणी आपल्या आईवडिलांना पोटाला चिमटा काढून, स्वतःचे दागिने विकून, कर्ज काढून आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या मुलाबाळांना, आपल्या जे काही विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना घडवलं, ज्यांना पदविका दिली. परंतु आज ही पदविका घेतली, परंतु पुढे त्याचं काय चित्रच दिसत नाही. त्यामुळे सगळे जे काही आज जे बेरोजगार आहेत ते आज आपल्या हक्कासाठी एकवटलेले आहेत.
हा तुमचा लढा किती वर्ष आहे चालू?
हा लढा भरपूर वर्ष आहे, संघटना झाल्या, परंतु कसं आहे की आज 10 ते 12 वर्ष झाल्यामुळे भरती प्रक्रिया झाली नव्हती.
हं,
आज भरती प्रक्रिया होते, त्याच्यामुळे भरती प्रक्रिया होते, परंतु आपल्याला संधी त्याच्यात मिळते की नाही, मिळते की नाही हा प्रश्न प्रत्येकाचा होता.
हं,
मग त्या भरती प्रक्रियेत आपल्याला संधी मिळावी, कारण आज जिल्ह्यात तब्बल त्या ठिकाणी 513 जागा भरलेल्या आहेत आणि उर्वरित 205 जागा त्या ठिकाणी वेटिंगला आहेत.
हं, हं,
513 ज्या जागा भरल्या आहेत त्याच्यात स्थानिक निव्वळ हाताच्या बोटावर आहेत, म्हणजे त्याच्यात मला वाटतं 30 ते 40 स्थानिक असतील आणि 205 जी यादी आता लागलेली आहे त्याच्यात निव्वळ मला वाटतं 5 ते 10 स्थानिक असतील. अशी जिल्ह्याची परिस्थिती आहे. आज मला वाटतं 750 जागा भरतायत पूर्ण, पण त्याच्यात निव्वळ 50 ते 60 जागा जर स्थानिकांच्या भरत असतील तर हे आपल्या जिल्ह्याचं अपयश आहे आणि हे दुःख आहे, हे विचित्र चित्र आहे.
हं.
गेल्या तुम्हाला सांगतो 7 ते 8 महिन्यापूर्वी ही परिस्थिती वेगळी होती, कारण या जिल्ह्यात 7 ते 8 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी परजिल्ह्यातील शिक्षकांनी बदली प्रक्रिया करून आपली बदली आपल्या जिल्ह्यात करून घेतली. आज जिल्ह्यात बदली केल्यामुळे या जिल्ह्याचं मोठं नुकसान झालं. मोठं म्हणजे हे नुकसान न भरण्यासारखं आहे आणि त्या नुकसानामुळे या ठिकाणी जे काही विद्यार्थी होते, जे काही बालक होते त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेचं नुकसान झालं. त्याचबरोबर जिल्ह्याच्या नुकसानाबरोबर त्या ठिकाणी ज्या शाळांचं नुकसान झालं, त्या शाळेतील मुलांना त्या ठिकाणी पालकांनी काढून परराज्यात घातलं, कारण इथे शिक्षकच नसेल तर शाळेत कोण घालणार.
मग त्याच्यामुळे परराज्यात घातलं. काही पालकांनी त्या त्या ठिकाणी पाल्यांना आपल्या म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमांना घातलं. त्यामुळे इथली पटसंख्या ही पूर्णपणे कमी झाली. मुळातच हा जिल्हा हा डोंगरी जिल्हा आहे. या जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत ह्या डोंगरी पूर्णपणे डोंगराळ भागात आहेत, त्यामुळे इथे जाण्याची येण्याची सोय नसते. परत या ठिकाणी अनेक संकटं देखील असतात. जसे आज जर पाहिलं तर महापुराचं संकट, म्हणजे अशा संकटांना सहन करून त्या ठिकाणी आपण या ठिकाणी दुर्गम भागात शिक्षण घेत असतो. परंतु ही जिल्ह्याची स्थिती जर बघितली तर फार वेगळी आहे आणि ही दुर्दैव आहे आपल्या जिल्ह्याचं.
तुम्हाला काय वाटतं की ही तुमची भरती प्रक्रिया होताना ज्या काय तुम्हाला अडचणी जाणवत आहेत कशामुळे असतील, काय म्हणजे माझा अभ्यास नसल्यामुळे मी तुम्हाला विचारतोय.
मुळात यापूर्वी काय होतं की यापूर्वी कोकण निवड मंडळ होतं. कोकण निवड मंडळ हे फक्त कोकणापूर्वीच, पण हे जे ऑल महाराष्ट्रापूर्वी पुरतं होतं ते दुय्यम सेवा निवड मंडळ म्हणतात त्याला.
ओके. ओके.
त्याची स्थापना मुळात 9 फेब्रुवारी 1988 साली झाली आणि 9 फेब्रुवारी 88 सालानंतर स्थापना झाल्यानंतर जिल्ह्यातील जे जे म्हणजे राज्यात महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जे जिल्हे आहेत त्या जिल्हास्तरावर स्थानिकांना त्या त्या ठिकाणी भरती प्रक्रियेची संधी मिळायची.
हं,
म्हणजे भरती प्रक्रिया लागली की त्या त्या जिल्ह्यातील स्थानिकांना तिथे अप्लाय करायला संधी मिळायची, तिथे नोकरी करायला संधी मिळायची. परंतु आज तेच जे दुय्यम सेवा निवड मंडळ म्हणतात किंवा कोकण निवड मंडळ म्हणतात, तेच आज कोकण निवड मंडळ त्या ठिकाणी 11 जून 1999 साली बरखास्त झालं. बरखास्त झालं म्हणजे रद्द झालं. ते रद्द झाल्यानंतर इथली ही परिस्थिती किंवा राज्यातली परिस्थिती फार वेगळी झाली. मुख्यतः राज्यातली परिस्थिती शिक्षक भरती असो किंवा इतर तलाठी भरती असो, ग्रामसेवक भरती असो, त्या भरती प्रक्रियेत आज तुम्ही पाहता तर आज परजिल्ह्यातील तलाठी म्हणा, ग्रामसेवक म्हणा इथे भरणा होतो.
हं, हं,
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हाताच्या बोटावर तलाठी असो किंवा ग्रामसेवक असो लागले जातात. आता आपण म्हटलं जातं की राज्यात 10वीच्या मेरिटमध्ये कोकण अव्वल, 12वीमध्ये कोकण अव्वल.
हं.
मग मला सांगा की जर कोकण अव्वल असेल, जर मुलींची किंवा मुलांची टक्केवारी जर अव्वल असेल, मग हेच विद्यार्थी ज्यावेळी नोकरीची वेळ येते त्यावेळी कुठे जातात?
सिंधुदुर्गात नव्वद.
हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे हे कोकण निवड बंद झाल्यामुळे, कोकण निवड मंडळ जे होते ते बंद झाल्यामुळे ही जी काही परिस्थिती निर्माण झाली आणि हे जे काय जिल्ह्यात जे बेरोजगारीचं संकट झालं आहे ते त्याच्यामुळे निर्माण झालं आहे असं मला म्हणायचं आहे.
तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यातून आता भर पावसात भगिनी पण बसल्या आहेत, मला तर वाटतंय संसारी जीवनातल्या जास्त आहेत सगळ्या, तर तुम्हाला आता काय वाटतं ह्याच्यातून जो मार्ग कसा काय तुम्हाला मिळेल असं?
बरं. मार्ग म्हणजे मुळात या बेरोजगारांनी जी झळ पोचवली, ज्यांना झळ पोचलेली आहे ही फार वेगळी आहे. कारण आज जर एखादी पदविका घेऊन जर पुढे जर काहीतरी त्यासाठी जर रोजगार उपलब्ध जर होत नसेल तर त्यांच्या पुढे आता जीवन मरणाचा प्रश्न आहे. कारण त्यांनी भविष्यात पुढे काय करायचं? एकतर ही पदविका शासनाला सुपूर्द करायची नपेक्षा वेगळा मार्ग, म्हणजे आम्ही तर म्हणतो की एकतर या पदविकेने तुम्ही नोकरी द्या, नाहीतर त्यांना विष तरी आणून द्या, असं मला म्हणायचं आहे. कारण ही जी त्यांची परिस्थिती झाली आहे ही शासनाच्या फसवणुकीमुळे झाली आहे. कारण 2010मध्ये त्या ठिकाणी धोरण वेगळं होतं आणि 2013मध्ये धोरण वेगळं होतं. 2013चा धोरणाचा जो फटका आहे तो यांना बसलेला आहे. त्याच्यामुळे आज त्यांची 10 ते 12 वर्ष भरती प्रक्रिया असल्यामुळे ही स्थिती झालेली आहे. खरोखरच कीव येते मला.
नक्कीच सिंधुदुर्गातला एक स्थानिक रहिवासी म्हणून मी तुमच्यासोबत असेन आणि.